नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
करून या ठिकाणी प्रचाराचा प्रारंभ देखील या ठिकाणी केला होता. या परिसरामध्ये अनेक या ठिकाणी अडचणी आहेत. येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे. बांधवांनो, मी आपल्याला पहिल्यांदाच सांगितलं की आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं माझ्यासारखा कार्यकर्ता जिल्हा परिषद सदस्य म्हणून काम करत असताना, बांधकाम सभापती काम करत असताना या परिसरामध्ये काय विकासाची कामं जेवढी काय करता येतील ती कामं आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी केली. या परिसरामध्ये या ठिकाणी विकासाची कामं करत असताना रस्ते असतील, गटारं असतील, शाळा असतील, दलित वस्ती सुधारणा योजनेची कामं असतील, ती प्रामाणिकपणे बांधवांनो या ठिकाणी केली. आणि मी जर 5 वर्षामध्ये आपल्या परीक्षेस पात्र ठरलो नसतो तर मला आज जनतेने स्वीकारलं नसतं. बांधवांनो, लक्षात ठेवा. म्हणून मी तमाम जनतेला विचार करा, परिवर्तन विकास आघाडी ही 23 तारखेला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं बांधवांनो आपण फॉर्म भरला, म्हणजे परिवर्तन विकास आघाडीचा जन्म झाला. जन्म झाल्यानंतर या परिवर्तन विकास आघाडीमध्ये 4 तारखेला त्याचं नाव ठेवलं, बरोबर ना? म्हणजे अधिकृत त्या ठिकाणी परिवर्तन विकास आघाडीचं नाव ठेवण्यात आलं. आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं फॉर्म भरल्यानंतर आम्ही जेव्हा 23ला फॉर्म भरला, 26ला या ठिकाणी घोंगडी बैठकीचा प्रारंभ केला. परंतु 26 तारखेपासून जेव्हा तालुक्यामध्ये आम्ही सर्वजण फिरायला लागलो, तेव्हा ज्या गावामध्ये जातोय तिथं घोंगडी बैठक नाही तर जाहीर सभा या ठिकाणी होतीये. हे कशाचं प्रतीक आहे बांधवांनो? हे परिवर्तनाचं प्रतीक आहे. आणि ज्या विश्वासानं तुम्ही परिवर्तन विकास आघाडीकडे पाहताय त्या विश्वासानं आम्ही येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिलेले वचन हे आम्ही 5 वर्षामध्ये नक्की पाळू आणि पूर्ण करू. आणि नाही पूर्ण केली 5 वर्षात तर परत तुम्हाला मतदान मागा येणार नाही बांधवांनो, लक्षात ठेवा. लासुर्णे गावामध्ये अनेक सभा झाल्या असतील, पण मला वाटत नाही एवढी मोठी सभा आज या ठिकाणी एवढी मोठी. मी मीडियाला सुद्धा विनंती करेल की जरा कॅमेरा आपण जर पाठीमागं दाखवला तर खूप बरं होईल, अशी विनंती मी या ठिकाणी करतो. काल इथंच मला वाटतं कुठल्या या ठिकाणी सभा झाली होती, त्या सभेला मला सांगितलं की कुठपर्यंतच या ठिकाणी गर्दी होती बघा.
आणि उल्ला म्हणजे विशेष या ठिकाणी बाजार होता. आज बाजार नाही, काय नाही, आज गर्दीनं चक्काजाम झालेला आहे. आणि बांधवांनो, रस्त्या पूर्ण दोन्ही साईडला पॅक झालेला आहे. हे कशाचं प्रतीक आहे? हे परिवर्तनाचं प्रतीक आहे बांधवांनो, लक्षात ठेवा. आणि अनेक इंदापूर तालुक्यामध्ये प्रश्न आहेत. आपल्या या लासुर्णे गावामध्ये निराडाव्याचं कॅनल या ठिकाणी जातो या परिसरात, आणि या परिसरामध्ये निराडाव्याचं पाणी नानासाहेब दापटे इथं बसलेत. या ठिकाणी वेळेवर आवर्तन या ठिकाणी शेतकरी बांधवांना या ठिकाणी मिळत नाही, आणि जरी पाणी मिळालं तरी त्या पाण्याच्या वाटपामध्ये भेदभाव होतो. बरोबर आहे का? हे जर आपल्याला थांबवायचं असलं, वेळेवर आवर्तन पाहिजे असलं तर बांधवांनो माझी विनंती आहे की आपण परिवर्तन विकास आघाडी बरोबर थांबावं, मतदान करावं. आम्ही तुम्हाला परिवर्तन विकास आघाडी वेळेवर आवर्तन नक्की देऊ, अशा प्रकारचं अभिवचन बांधवांना तुम्हाला देतो. या परिसरामध्ये बांधवांनो ऊसाचं माहेरघर आहे, ऊसाचं क्षेत्र जास्त आहे, पण या परिसरामध्ये इथं मला चिठ्ठी सुद्धा आलेली आहे, छत्रपती कारखान्यावर बोला. बांधवांनो, काय केलं तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे मी आणखी नवीन या ठिकाणी काय बोलावं अशी मला अपेक्षा वाटत नाही. पण इथला ऊस वेळेवर जात नाही, ऊस वेळेवर गेला त्याचे पैसे वेळेवर मिळत नाही, आणि दोन्ही झाला तर इतर कारखान्याप्रमाणे भाव मिळत नाही. मयूर दादा, एकेकाळी याच कारखान्याचा सोन्याचा धूर या ठिकाणी बोलबाला होता छत्रपती कारखान्याचा. महाराष्ट्रामधला सगळ्यात नंबर 1 कारखाना कोणता होता तर छत्रपती होता कारखाना बांधवांनो. आज कारखान्याची काय परिस्थिती आहे आपल्याला देखील माहिती आहे. मी न बोललेलं बरं. ही छत्रपती कारखाना येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी लक्षात घ्या. आपण मी त्या दिवशी भाषणात इंदापूरच्या सुद्धा सांगितलं, जर तुम्ही आशीर्वाद दिला तर आपण सगळी जर मिळून या ठिकाणी ऊसावर प्रक्रिया कारखान्यावर एखादा युनिट काढू आणि आपण ऊस वेळेवर नेऊ आणि पैसे देखील वेळेवर देऊ. त्याचबरोबर छत्रपती कारखाना सुद्धा या ठिकाणी बरेच या ठिकाणी सिनियर मंडळी आहेत, इथं मयूरदादा बसले. आपण सगळीजण मिळून चांगल्या पद्धतीने येणाऱ्या विधानसभेमध्ये या ठिकाणी आशीर्वाद द्यावा अशा प्रकारची मी आपल्याला नम्रतेपूर्वक या ठिकाणी विनंती करतो. बांधवांनो, या मगा संजूभाई कोणतरी मगा बोलला, इथं रोहित बोलला, कोण बोलला की लाईट सुद्धा, हा विशाल महाराज दळवी या ठिकाणी बोलले की लाईट या ठिकाणी शेतकरी बांधवांना रात्रीचं मिळते, दिवसा मिळत नाही. त्यामुळं या ठिकाणी शेतकऱ्यांचा विकासराव खूप या ठिकाणी त्रास होतो. इथले सबस्टेशन सुद्धा या ठिकाणी कॅपॅसिटी वाढवणे गरजेचं आहे. नवीन सबस्टेशन वाढवणं तालुक्यामध्ये गरजेचं आहे. जर आपण आशीर्वाद दिला सबस्टेशन वाढवू, लाईटची सोय आपल्याला सुरळीत लाईट देऊ. आता बंद चालू बंद चालू, त्यामुळे शेतकरी त्रासलेले आहे. सुरळीत लाईट परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी बांधवांना देऊ. या परिसरामध्ये आम्ही जातोय, ज्या गावामध्ये जातोय त्या ठिकाणी बांधवांनो युवक सहकाऱ्यांची खूप मोठी या ठिकाणी गर्दी आम्हाला पाहायला मिळते, पाठिंबा पाहायला मिळतोय. हे पाहिल्यानंतर आत्ताच्या युवक सहकाऱ्यांना रोजगार सुद्धा या ठिकाणी मिळवून देणं बांधवांनो हे गरजेचं आहे. आपण जर या ठिकाणी सहकार्य केलं तर या MIDC मध्ये लोणी देवकरला MIDC आहे, भिगवणला MIDC आहे, या MIDC मध्ये टेक्सटाईल पार्क सारखे उद्योग, त्याचबरोबर त्या ठिकाणी बांधवांनो फूड इंडस्ट्री, खाद्यपदार्थ बनवणारे युनिट. मीही उद्योजक आहे, उद्योजकांना काय अडचणी असतात बांधवांनो हे आम्हाला देखील माहिती आहे. आपण जर विनंती केली, उद्योजकांना सांगितलं तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, काही अडचण आली तर आपण सगळेजण मंडळी तुम्हाला हेल्प करू, असं जर जेव्हा उद्योजकांना आपण सांगितलं तर मला खात्री आहे की आपल्या MIDC मध्ये चांगले चांगले उद्योग येतील. आता उद्योग आलेच लोणी देवकरला, पण ते सगळे उद्योग बांधवांनो या ठिकाणी फॅब्रिकेशन रिलेटेड आलेले आहेत. त्यामुळं या ठिकाणी बांधवांनो तिथं परप्रांतीय नागरिकांना या ठिकाणी रोजगार जास्त मिळाला आणि आपल्या भागातील तरुणांना आतून या ठिकाणी रोजगार या ठिकाणी मिळाला नाही. म्हणून तुम्ही जर संधी दिली बांधवांनो तर रोजगार देखील आपण मिळवून देऊ. मी म्हणत नाही 100% माझ्या युवकांना आपण रोजगार मिळवून देऊ, पण बांधवांनो मी रक्ताचं पाणी करीन आणि जास्तीत जास्त मुलं कामाला लावण्यासाठी प्रयत्न करीन. माझं वैयक्तिक हिंमत आहे, 4 रस्ते नाही झाले चालतील, परंतु 10 मुलं कामाला लागली पाहिजेत बांधवांनो. याच्यासारखं कोणतंही पुण्य या ठिकाणी बांधवांनो नाही. आता 20 तारखेला मतदान आहे, आज 14 तारीख आहे, 18 तारखेला प्रचार मला वाटतं बंद होतोय. म्हणजे किती दिवस राहिले? 15, 16, 17 आणि 18, 4 दिवस आपल्याला बांधवांनो प्रचारासाठी आहे. आपण या 4 दिवसामध्ये घरोघरी मतदान राजांकडे जावा, परिवर्तन विकास आघाडीचं या ठिकाणी आपलं चिन्ह घरोघरी पोचवा, आपलं पत्रक द्या, विनंती करा नम्रपणे. मला खात्री आहे की इथला मतदार राजा आपल्या किटलीला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही बांधवांनो. आणि लोकांना आता परिवर्तन पाहिजे आणि या परिवर्तनाची नांदी खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे. आज बघा, आज आपण दिव्यांग बांधवांच्या योजना केंद्र सरकारच्या असू, राज्य सरकारच्या असू, हे आपण घरापर्यंत या ठिकाणी बांधवांनो पोहोचू. ज्येष्ठ नागरिकांच्या योजना घरापर्यंत या ठिकाणी बांधवांनो पोहोचू. त्याचबरोबर आमच्या युवकांच्या सगळ्या योजना घरापर्यंत या ठिकाणी पोहोचू. आज या परिसरामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने अकॅडमी काढू. आज मला सांगा, पोलीस भरती असू, शासकीय सेवा असू, कोणत्याही भरती प्रक्रियेमध्ये जर खाजगी अकॅडमीमध्ये प्रवेश घ्यायचा म्हणलं तर लाख 1.5 लाख रुपये आपल्याला खर्च येतो बांधवांनो. आणि त्याच्यामध्ये तो तरुण जर भरती झाला तर ठीक, नाही भरती झाला तर त्यांच्या आई वडिलावरती कर्ज स्वरूपामध्ये ती रक्कम अंगावर राहते.
म्हणून आपण ठरवलंय, आपण जर संधी दिली तर आपण तालुक्याच्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने अकॅडमी काढू. ती अकॅडमी मोफत असेल, तिथं कोच असतील, ग्राउंड असेल, इमारत असेल, वाचनालय सुद्धा असेल बांधवांनो. आणि त्या अकॅडमीच्या माध्यमातून माझ्या 50 किंवा 100 मुलं वर्षाला जर या ठिकाणी सिलेक्ट झाली, याच्यासारखा दुसरा काय आनंद आहे बांधवांनो, मला उत्तर द्या. आम्ही चांगलं काम करू. तुम्ही सगळ्यांना संधी दिली बांधवांनो, या लासुर्णीकरांनी किंवा या परिसरातील नागरिकांनी तुम्ही हर्षूभाऊंनाही 20 वर्ष संधी दिली, तुम्ही दत्तामामांनाही 10 वर्ष संधी दिली. बांधवांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, 5 वर्ष मला संधी देऊन बघा, तुमचा सेवक म्हणून काम करील, भाऊ म्हणून काम करील बांधवांनो. शेवटी कोणतंही संविधानिक पद, कोणतंही संविधानिक पद बांधवांनो या ठिकाणी जनतेची सेवा करण्यासाठी असतं बांधवांनो. कुणाची? जनतेची सेवा करण्यासाठी असतं. कुणावर टीका टिप्पणी करण्यासाठी बांधवांनो मुळीच नसतं. अहो बांधवांनो, प्रेमानं जग जिंकता येतं, जग लक्षात ठेवा. एक महिन्यापूर्वी तुम्ही जर बघितलं असेल, 1.5 महिन्यापूर्वी पहा आता त्या पुढच्या दोन्ही उमेदवारांकडे दोन पक्ष आहेत, दोन चिन्ह आहेत, दोन नेते आहेत, बरोबर? सगळं प्रशासन त्यांच्या बाजूला आहे, पण गर्दी मात्र आपल्याकडे इथं समोर बसलेली आहे. ही कशाचं प्रतीक आहे सांगा मला बांधवांनो? ही परिवर्तनाचं प्रतीक आहे. आणि लोकांना अपेक्षा आहे की ही जर पोराला आपण निवडून दिलं तर ही पोरग काम करेल, हा विश्वास बांधवांनो तुम्हाला आहे. Thank you. सगळ्या युवकांना अपेक्षा आहे. आदरणीय मानेदादांनी शेतीपूरक व्यवसाय अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी बांधवांनो केले. आदरणीय माझ्या वडिलांकडे कसलीही परिस्थिती नव्हती, प्रतिकूल परिस्थिती होती, शिकायला सुद्धा पैसे नसायचे. इथं बऱ्याच माझ्या वडीलधाऱ्यांना या ठिकाणी बांधवांना माहिती आहे. पण प्रतिकूल परिस्थितीमधून व्यावसायिक विचार असल्यानं, एक चांगल्या पद्धतीने बुद्धिमत्ता असल्यानंतर त्यांनी एअरफोर्सला मिलिटरीची देशाची सेवा केली. रुईला आले, किराणा दुकान टाकलं, आडत दुकान टाकलं आणि 2002ला सोनाई दूध संघाची स्थापना केली. त्या सोनमात्यावर उजाड माळरानावर इथं बाळासाहेब बसल्या, ज्या माळरानावरती दिवसा सुद्धा वाहनं पुढं पुढं मागं वाहनं बघून सोनमाता सगळी या ठिकाणी क्रॉस करायची. त्या उजाड माळरानावर आज बांधवांनो 7,500 तरुण तरुणींना या ठिकाणी रोजगार मिळवून दिला. अनेक शेतकऱ्यांचं इथं या ठिकाणी दूध यायला लागलं. आज महाराष्ट्रातून तिथं या ठिकाणी दूध येतं. शेतीपूरक व्यवसाय निर्माण करून शेतकरी बांधवांना या ठिकाणी न्याय दिला. आज माझ्यावर कोणतीही टीका करण्यासाठी या ठिकाणी काय टीकाच करू शकत नाही.
मी सभापती असताना स्वच्छ काम केलं, कुणाच्या चहाच्या मिंद्यात बांधवांनो या ठिकाणी मी नाहीये. चांगल्या पद्धतीने तुम्ही आशीर्वाद दिल्यानंतर काम केलं. बांधवांनो, आज माझ्यावर टीकाच कुठली करायची साधन नाही किंवा संधी नाही, म्हणून आज माझ्यावर बोलायला लागले. मी फॉर्म भरेपर्यंत माझ्यावर कोण बोलत नव्हतं, बोलत होतं कोण, पण मी मेन ढवात उडी मारली ती झाली का वेळ. माझ्यावर टीका करायला लागली. माझ्यावर टीका काय करायला लागली, दुधाचं बोला, रेटचं बोला. बांधवांनो, मला तुम्ही सांगा, आमच्यावर टीका करण्यापेक्षा तुम्ही दूध संघ टाका, तुम्ही रोजगार द्या, तुम्ही संस्था काढा, आम्ही त्याचं स्वागत करू. काय म्हणणं आहे? आणि ज्यांचा आहे त्यांनी नीट चालवा, संस्था चांगल्या पद्धतीने ही करा. आमची काय अडचण आहे का? काय माझा चुकीचं आहे का मला सांगा. आता मला सांगा, ते म्हणतात बांधवांनो की सोनाईने अनुदान या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलं नाही. आता अनुदान आता सोनायचा आहे काय संबंध बांधवांनो? मला उत्तर द्या. जेव्हा कोणताही दर खाली येतो वर जातो, त्याचं कंट्रोलिंग करतं कोण? सरकार करतं, केंद्र सरकार करतं किंवा राज्य सरकार करतं. मध्यंतरी आपण पाहिलं कांद्याचा दर वाढला, केंद्र सरकारनं कांदा आयात केला. कांदा आयात केला की काय झालं, कांद्याचा दर पडला, गेली लोकसभा. त्यानंतर दुधाचा दर खाली पडला, दुधाचा दर खाली पडला. आणि फक्त आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये खास सहकारी दूध संघ कमी असेल कलेक्शन, पण बारामती इतर जिल्ह्यामध्ये सगळीकडे या ठिकाणी सहकारी दूध संघ आहे. जेव्हा त्यांना दूध येतं, त्याचे प्रोडक्ट बनवले जातात आणि त्या प्रोडक्टचे बाजारातून पैसे आल्यानंतर जेव्हा त्यांना कळलं की या ठिकाणी खरेदी विक्रीला दर या ठिकाणी कमी आहे, त्यामुळं खरीददाराला शेतकऱ्यांना पैसे कमी द्यावे लागतात किंवा कमी जात आहेत, तेव्हा सरकारने धोरण निश्चित केलं की डायरेक्ट शेतकऱ्यांना अनुदान द्यायचं, बरोबर? आणि सरकारने अनुदान या ठिकाणी जाहीर केलं. आणि ते अनुदानाची प्रक्रिया काय, जे शेतकरी बांधव आमचे खालच्या बल्क कूलर असतील, चिलिंग सेंटर असतील, त्यांना दूध घालते आणि घातलेल्या दुधाचं मला वाटतं ट्रॅकिंग सिस्टीम आहे, त्याला या ठिकाणी बँक अकाउंट, KYC सगळी अपलोड करायची आणि ते पैसे राज्य सरकारकडून शेतकऱ्याच्या खात्यावर या ठिकाणी बांधवांनो जमा होतात. त्यात काय आपला संबंध आहे का? त्यामुळे चुकीचे आरोप या ठिकाणी बांधवांनो करून काय उपयोग आहे, आपल्या सगळ्यांना या ठिकाणी बांधवांनो माहिती आहे. त्यामुळं आमच्यावर बोलण्यापेक्षा आपण आत्मपरीक्षण या ठिकाणी बांधवांनो केलं पाहिजे. आणि इकडे बघा, आपण जी व्यवसाय केला, प्रामाणिक केला, लोकांना नोकऱ्या दिल्या, आम्ही कुणावरही टीका करत नाही, टीका करायची आमची इच्छा देखील नाही. परंतु जेव्हा आमच्यावर टीका झाली त्याचं जर उत्तर आम्ही दिलं नाही तर लोक म्हणतात याला खरं बोलतोय का काय?
बरोबर आहे का नाही? आम्ही हे जे आज बोललो हे टीकेला उत्तर आहे आमचं. आम्ही टीका करायचा आमचा बिलकुल या ठिकाणी बांधवांना मूड नाही. बाजूला या ठिकाणी नीरा नदी आहे, इकडं भीमा नदी आहे, इकडं तुम्हाला सांगतो नीरा डाव आहे, खाली खडकवासला आहे. पाण्याचं नियोजन, पाण्याचं नियोजन या ठिकाणी बांधवांनो येणाऱ्या काळामध्ये शाश्वत पाणी आपण परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून बांधवांनो नक्की देऊया. आज आपण शेती असेल, सिंचन असेल, पाणी पुरवठा असेल, वीज पुरवठा असेल, शिक्षण असेल, शाश्वत आरोग्य सेवा. मला बांधवांनो इंदापूरमध्ये सांगा, सोनोग्राफीचे पुढचे उपचार इंदापूरमध्ये होतात का? सोनोग्राफी झाली की ती म्हणतात पुढं अकलूजला जावा ना तर बारामतीला जावा. तुम्हाला लासुरण्याला बरं आहे, बारामती ठीक आहे, पण खालच्या लोकांना, गोतंडीच्या खालच्या लोकांना या ठिकाणी बारामती खूप लांब पडतं.
असेच नवनवीन व्हिडिओ व बातम्या पाहण्यासाठी शिवशाही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा.